News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार यादव यांच्या नेतृत्वाखाली श्री हनुमान चालीसा पाठ व भजन संध्या उत्साहात संपन्न. अहिल्यानगरमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते तुषार यादव यांच्या नेतृत्वाखाली श्री हनुमान चालीसा पाठ आणि भजन संध्या भक्तिमय वातावरणात पार पडली. श्री दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ सर्जेपुरा यांच्या वतीनं पंचवटी नगर भिस्तबाग येथील श्रीराम मंदिराजवळ हा भव्य सोहळा संपन्न झाला. यावेळी परिसरातील भाविक उपस्थित होते. बेलेश्वर केबल नेटवर्क आणि शीतलादेवी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचे उद्घाटन आणि आयोजन करण्यात आले होते. तुषार यादव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमाने सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनामुळे हा भक्तिमय सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.